Angel Billabong. ते इंडोनेशियन फूड खायची आम्हाला कायच आवड नाही, फक्त एक टेस्टसाठी. आणि बाईकवर बसायची इच्छा पूर्ण. काय व्ह्यू आहे बघा. सर्व ऑर्डर मानसीने दिले. मानसी, काय काय मागवलास? 6:30 वाजलेत आणि आम्ही आता रूम सोडतोय. आणि आम्ही Breakfast pack करायला सांगितलं होतं काल.
Breakfast box.
जर ब्रेकफास्ट असेल कुठल्याही हॉटेलला तर आपण रिक्वेस्ट करायची काम,
Croissant croissant.
Request करत जा, भेटून जाईल. आता आम्ही he bag इथंच ठेवतोय, कारण का उद्या आम्ही परत येणार आहोत.
You have to keep and
आणि ही बॅग आम्ही एकत्र सामान करून आम्ही परत घेऊन आमच्यासोबत घेऊन चाललो नोसाला. तर ठीक आहे, ही इथंच राहील. हाय, नमस्कार, मी राजदीप घरत आणि ही मानसी घरत तुमचं स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. आज आम्ही बाली कुटामधली रूम सोडतोय आणि आम्ही चाललोय नुसा पेनिडाला. हल्लीचा ट्रेंडिंग आयलँड आहे तो. आपण जाऊया आणि एक्सप्लोर करूया नुसा पेनिडा.
आणि तिकडचे वेगवेगळे बीचेस.
आणि हां, तिथं म्हणजे बालीमधून बोट जाते, फेरी असते ती, ते सर्व तुम्हाला दाखवतो मी या ब्लॉगमध्ये. तर चला ब्लॉग सुरू करूया. 5 वाजता उठलो होतो, 6:20 झालेत. आमचा तो गाईड होता ना पहिल्या दिवसापासून, तो येतोय, त्यालाच थांबलोय आम्ही. तर चला निघूया. Putu, where is Putu? Good morning Putu.
Good morning.
चलो, you can leave now. चलो.
खूप खूप खूप.
8 वाजलेत आणि आता थोड्याच वेळात आमची बोट सुटेल. अशा 5 दिल्यात, 3 बोटी आहेत, 3 पासेस आहेत, एक ग्रीन, ब्ल्यू आणि ब्लॅक. आता आमची सुटेल थोड्याच वेळात.
ही बोर्डिंग
जायला आणि यायला हीच पास यूज होईल, ही घालवायला नाही सांगितलं आहे, पण ठीक आहे. हा तिकीट समजा, तिकीटच आहे जायचं, यो काय याला नीट ठेवायला लागेल. चला आता जाऊया नुसा पेनिडाला.
30 मिनिट्सची बोट आहे सांग.
30 मिनिट्समध्ये आपण तिथं पोचणार आहोत. अजून काय सांगायचं आहे तुला?
हां, आणि ते एअरपोर्टवर असतं तसंच ते नाव घेऊन उभं असतं.
तसं तिथं आपला ड्रायव्हर येणार आहे ना, जो गाईड आपल्याला करणार आहे 2 दिवस. आणि आणखी काय? Anything else ma'am?
No, thank you.
Okay.
हा, फायनली 9:30 वाजलेत आणि पोचलो नुसा पेनिडाला. आणि अर्धा तास सांगितला होता, एक तास गेला आमचा पार्क वगैरे होतपर्यंत. आणि आता आम्ही आमच्या ड्रायव्हरला भेटलोय, बसलोय, बॅगसुद्धा आलेले आहे. आणि येता येता व्ह्यू बघितला, एक नंबर व्ह्यू आहे. फक्त काय झाला, आम्ही थोडा बोटमध्ये लेट बसलो, त्याच्यामुळं विंडो सीट नाही मिळाली. आणि मला ते दिवस आठवलं, म्हणजे पहिले बघा आपले विंडो सीटवरून भांडण व्हायच्या, हे करा ते करा. तसंच वाटलं व्ह्यू एकदम भारी आहे आणि मला कॅप्चर पण करता नाही आला, पण मी बघितला आणि जेवढा कॅप्चर करता आला तेवढा मी केला. तर चला आता नुसा पेनिडा एक्सप्लोर करूया. चढण बघ असले ही ते बघ, आया आया, आला आला, खाली आला, खाली आला, खाली आला, कपला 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 कपला. He is our guide for 2 days. Say hi to our viewers.
Hey, I'm your driver.
What is your name?
Master Bro, Ketut Bro. Enjoy.
बोटमधून उतरलो ना, कारमध्ये बसल्यानंतरपासूनचा जो रस्ता आहे ना छोटा आहे. आणि या बीचच्या जवळ जेव्हा आलो त्याच्यापासूनचा 1-2 किलोमीटर रस्ता एवढा बेकार आहे ना, डोका दुखायला लागला. पण हा व्ह्यू बघितल्यानंतर सर्व डोका दुखायचा थांबला, कारण का तो आता व्ह्यू तुम्हाला दाखवतो मी. हा माझ्या पाठी व्ह्यू आहे, जबरदस्त व्ह्यू आहे. आम्ही आता जरा बसलोय आणि ब्रेकफास्ट करतोय, खाल्ला नव्हता कारण का मला माहिती आहे बोटीत जायचं आहे, तर जरासा म्हणून थांबलो. आता ब्रेकफास्ट करतोय, नंतर तुम्हाला घेऊन जातो सर्व व्ह्यू बघायला. आता आपण बघितला एंजल बिलाबो बीच, म्हणजे एंजल बीच बोलूया आपण,
Angel Billabong.
Angel बिलाबोंग Beach.
Billabong. Iya.
आणि आता आपण चाललोय ब्रोकन बीचला. एकेच इथं दोन्ही बीच आपले कव्हर होणार आहेत. आवडला ना हिचा काय फोटोशूट, फुल फोटोशूट. आणि फोटोग्राफर एवढा भारी असताना काय टेन्शन आहे, फक्त जाऊन उभा राहायचं आहे, बाकी फोटोग्राफर बघून घेईल. हा एक व्ह्यू बघा, एंजलो बोंबोबाचा तो बीच आहे ना त्याचा.
इकडं. आणि आता तुम्हाला मी ब्रोकन बीच दाखवते, एक नंबर आहे. थांबा. या लोकेशनवरती आलोय बघा आपण, मस्त व्ह्यू आहे समोर. 5000 पर पर्सन, दोघांचे 10,000. बघूया आता.
Desert safari.
प्रमाणा रेस्ट्रो. काल तुम्हाला बोललो होतो का आज म्हणजे उद्या का आम्ही इंडोनेशियन फूड ट्राय करणार आहोत.
माझ्यात आहे कॅमेरा.
तर बघा, आम्ही पहिले उन्हातून आलो, त्यामुळे एक मी लेमन ज्यूस मागवला आहे आणि हिने कोको कोला. पण तिला आता लेमन आवडला, आता हा रिटर्न करणार आहे आणि ती पण लेमन मागवला. मला दरवेळी कॉपी करत असते ही. गणपती बाप्पा मोरया. यो इंडोनेशियन फूड नीट पचू द्या आम्हाला. <laughs> ए कॉपी कॅट.
मी मागवला हा.
ते इंडोनेशियन फूड खायचे आम्हाला कायच आवड नाही, फक्त एक टेस्टसाठी. आणि ही पण बोलली की आता आलोय आपण इकडे तर एक वेळ ट्राय करून बघू, म्हणून इंडोनेशियन फूड ट्राय करतोय. नाही तर माझी तर बिलकुल इच्छा नाही, पण ह्यो खरंच बरं लागतंय यो.
मग मस्त लागतंय.
बघू दे, बघू दे.
माझा आहे तो परत दे.
रिफ्रेशिंग आहे ना.
खाणार कारण आज मंडे.
आज मंडे आहे म्हणून आम्ही आज इंडोनेशियन व्हेज सूप मागवलं. बघा राईस सोबत दिला त्यांनी, एकच मागवला कारण का आम्ही थोडा थोडा टेस्ट करणार आहोत, फक्त टेस्टसाठी आलो आहे. बाकीचा त्याच्या पाठचा काय पोट भरून खायची इच्छा अजिबात नाही. मेन म्हणजे थोडा नॉन आज जर आपला वार असता जर सोमवार सोडून तर बरा वाटला असता ना.
नाही, मी नसता खाल्लं चिकन.
चिकन नसता वाटला, व्हेज तरी बरा आहे ना. ठीक आहे चला,
म्हणजे पोटात गडबड व्हायचे चान्सेस कमी असतील थोडं.
व्हेज खाऊन ना. ठीक आहे,
मस्त आहे, तिखट आहे, स्पायसी आहे
बघू दे मला.
आणि खार आहे. <laughs> कसं वाटलं? ऐ
टेस्ट समजून नाहीत काय, मध्ये मध्ये आंबट लागते आणि मध्ये मध्ये नॉनव्हेज सारखी पण टेस्ट येते ना. ना चायनीजची टेस्ट येते हो.
मध्ये चायनीजची टेस्ट येते, मध्येतनच खार खार लागते, मध्येतनच एकदम आंबट लागतंय.
हे बघ इकडे बघ, मुंग्या टाकल्या बघ, दिसल्या काल्या मुंग्याने टेस्ट येते हो जेवणाला, माहिती आहे का ना तुला हे? हे बघ.
खा मग, खा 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 ना.
आ नाही पण ते म्हणजे कसं पोरी खाल्ला ना तर त्यांच्यासाठी चांगलं असते.
नाही तू खा खा.
फ्राईड राईस मागवला, एवढा दिलाय फ्राईड राईस, आमचं माहिती आहे पोट भरणार आहे, यो संपणार नाही.
हा संपला तर नशीब.
यो संपला ना तर नशीब. ओके चल टेस्ट करूया, फ्राईड राईस टेस्ट कर. आणि मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे, नॉनव्हेज असताना तर फरक पडला असता यार, व्हेजमध्ये व्हरायटीज पण कमी असते रे.
हा थोडंच खाते मी.
काय आला? खिचडी भात,
चांगला आहे.
खिचडी भात. आज नेमकं आपण इंडोनेशियन फूड ट्राय करायला आलो आणि आज वार निघाला सोमवार.
अयो, आधी माहित असतं तर इथं पवायला चाललो असतो.
2:30 वाजलेत आणि आम्ही आलोय आता क्रिस्टल बे बीचला. मी फुल झोपून आलोय आणि पार्टी व्ह्यू, फक्त व्ह्यू बघा. मानसी बोलते आधी समजला असता काय असं म्हणजे प्रॉपर बीच आहे तर बोलते पवायला चालू असतो.
पवायला येऊ काय? येवाचा पवायला.
उद्या सकाळी येऊ शकतो.
क्रिस्टल बे बीच बघून लगेच आलो आम्ही, कारण का हा बीच पाहण्यासारखा आहे ना, इथं आपण पाहू शकतो. नॉर्मल बीच सारखा बीच आहे, समोर वगैरे मस्त आहे आणि बाजूला मंदिर पण आहे. त्या मंदिरात जायचा प्रयत्न केला पण ते सांगतात बंद आहेत, म्हणून मग आता रूमवर चाललोय. Kelingking beach
Yes. Oh, sorry.
राहिलाय, पण तो आम्ही नंतर आमचा विचार चाललाय परत एकदा बाईकवाली रिक्स घेणार आहोत. परत बाईकचा विचार चालला आमचा घ्यायचा. तर आम्ही आता तयार आहोत, कारण का हॉटेलला पण बाईक भेटतात बोलतात. तर ठीक आहे, जाऊया हॉटेलवरच आणि चेक इन करू.
Okay.
And over there and beside of our restaurant, you can use
Swimming pool near.
Thank you.
My pleasure.
Thank you.
मस्त.
भारी वाटतं. पोचलोय आणि बाप्पाचा फोटो एंट्रीलाच. आणि आमची रूम ओशन व्ह्यू रूम आहे, मग समोर आमच्या असा ओशन दिसतो, तुम्हाला दाखवतो सर्व आणि रूम टूर पण देऊ. आणि आमच्या रूमच्या समोरून ओशन सर्व दिसेल. आणि हे बघा रूम पण भेटली 503. आणि डाव्या बाजूलाच स्विमिंग पूल आहे आणि हा व्ह्यू समोर. 5 वाजत आलेत आणि आम्ही निघालो फिरायला. आता बाईक घेतो, बाईक अरेंज झाले का बघतो पहिले, ती अरेंज करणार होती. आम्ही चाललो क्लिंकिंग बीचला. आणि बाप्पा तुम्हाला मगाशी दाखवला गणपती बाप्पा मोरया. तर चला, चांगली बाईक अरेंज झाली असेल तर बरं आहे, कारण का ती मगाशी होती ना, तिच्यावर स्क्रॅचेस वगैरे पडलेले. आणि विषय असा आहे की बाईक वगैरे चेक करून घ्यायची, कारण का येता आल्यानंतर आपल्या अंगाशी नाही आला पाहिजे विषय. 4:40 झालेत आणि आम्ही आता ह्यो दादा आपल्याला बाईक देईल. कुठली? Which one?
Let me check first.
It's checking this one. कमी करत होतो, 1,30,000मध्ये डन केला बोलतोय, कारण तो त्यांच्या सिस्टममध्ये फिक्स आहे तो आकडा. आता बाईक कधी पण घेताना विचार करून घ्यायची. बघू आता विचार करूया, ई बाईक घ्यायची का ती वाली घ्यायची. नेव्हिगेशन बघा आपला, काय आता फोटो चांगले येणार आहेत वाटते तुला?
का?
केस गेली कामातून. चला.
येतील.
हेल्मेटचा हाच प्रॉब्लेम आहे, पण असू दे, चला, हेल्मेट सेफ्टीसाठी चांगलं असतंय. आता आपण जाऊया क्लिंकिंग बीचला, बरोबर? <laughs> चला. नुसा पेनिडा लोकल मार्केट बघा, मावरा वगैरे आहे बघा, मार्केट आहे पूर्ण. आणि बाईकवर बसायची इच्छा पूर्ण बालीमध्ये. खुश ना?
ये हो.
ती नेव्हिगेशन वाले आहे, ती रस्ता बघते आणि मी बाईक चालवतोय. आता फोन ठेवतोय मी. मला जर वाटला चांगला लोकेशन किंवा व्ह्यू तरच मी कॅमेरा ऑन करीन, ठीक आहे. आणि फुल चढण्या आहेत बघा इकडे, अशा चढण्या असतात फुल, उतरण चढण उतरण चढण. हा आपला हॉटेल जवळच आहे. चला भेटूया अजून एका नवीन व्ह्यू सोबत. गणपती बाप्पा. इकडे बघा, कोण कोणला ओव्हरटेक करायला जात नाही. अशात असाच राहिलो तर बाबा उद्या पोहोचू आपण. हे बघा, आता कोण ओव्हरटेक करायला जाणार आहे? एका साईडला गाडी मारली बरोबर, हे बघा बरोबर पाठवर. मग आपल्याला पण ओव्हरटेक करायला भेटत नाही, म्हणजे कसं तरी वाटत ना, ते समोरचे रूल फॉलो करतात, आपण कसा रूल तोडायचा, ओव्हरटेक करायचा. यांच्याकडची डोंगरांची माती बघा, सफेद सफेद माती आहे यांच्याकडे. आणि रोड जबरदस्त, थंडावा एकदम, गारवा एकदम, कारण का केलीची झाडं, नारळाची झाडं भरपूर आहे तिकडं, बाजूला तुम्हाला दिसत असतील. आणि आम्ही पोहोचलो आता क्लिंकिंग बीचवर. किती 40 मिनिटं दाखवले ना आपल्या रूमपासून, ठीक आहे.
हो हो. वा.
काय व्ह्यू आहे बघा. 2-3 महिने झाले इंस्टाग्रामवर हे बघतोय, आज स्वतःच्या डोळ्याने बघतोय.
Da. Bă, și mie, că mi-a plăcut rău de tot.
खुश बघा किती आहे, खुश बघा किती आहे.
सन बघ.
परफेक्ट टायमिंगवर आलोय. मस्त सनसेट व्ह्यू आहे पाठी, बघू शकता तुम्ही.
सन एकदम सनसेट.
आणि माझा हे सर्व घाई गडबड करण्याचं कारण फक्त तुमच्यापर्यंत असे सुंदर सुंदर व्ह्यू पोहोचवण्याचं आहे. बाकी जन्नत आहे इकडं. नुसा पेनेडा का बाली?
Nusa Penida.
<laughs> मला माहितीच होता.
तू तू
नुसा पेनेडा भारीच वाटते, म्हणजे एकदम जरा बरं वाटतंय, रश नाही. आणि आता मला तरी असं वाटायला लागलंय का मला अशी जागा आवडते जिथं पीस आहे, असं मला तरी वाटायला लागलंय.
हा, इथं जास्त लोक नाही, मला पण.
हां, तर थोडा बाजूला. हा, इकडे बघ,
असं वाटतंय काय.
शब्दच नाहीत,
मस्त, भारीच एकदम.
भारी वाटतंय. व्ह्यू बघा,
ओके.
हालत खराब होते वाटत ना.
पूर्ण खालते एकदम.
पण विषय काय माहिती आहे, लेट तर झालाय, कालोख होईल जाता जाता. पण हा रस्ता आहे ना, हा रस्ता पूर्ण खालती बीचवर उतरते आणि पब्लिक तिथं जाण्यासाठी येडे असते फुल. पण आणि येताना <laughs> दमत दमत पब्लिक दिसतंय बघा इथं तुम्हाला, इथं दिसेल पब्लिक इकडे. आणि स्टेप्स पण बघा कशा एकदम उभ्या, एकदम उभ्या पायऱ्या आहेत. चला आपण जाऊया आता. चल, एकदम कालोखात नको निघायला, निघूया आपण.
जमला तर संध्याकाळी या, सनसेट.
सनसेट बेस्ट आहे ना, इकडनं जायची तर ना आता.
भारी वाटत. सनराईज पण भारीच वाटत असेल.
सनराईज पण चांगला असेल, सकाळी पण चांगला असेल, काही विषय नाही.
हा.
व्ह्यू बघा, व्ह्यू बघा. आणि हवा अशी मस्त सुटली ना का विचारूच नका या सीन बद्दल. चला, हा लास्टचा सीन, सनसेट सीन. चल let's go. 8 वाजत आलेत आणि आम्ही आलो इंडियन रेस्टॉरंटमध्ये. समोर दिसतं आणि गाणी पण हिंदीच लावलीत. आम्ही ऑर्डर पण केले, ऑर्डर पण आलेले आहे. आणि बघा तुम्हाला सर्व रेट याच्या समोर दिसत असतील, कसे लाखात रेट आहेत, हजारातले रेट आहेत. हे बघा. आणि असा हे हॉटेल आहे.
आणि बिर्याणी पण मागवली होती. सर्व ऑर्डर मानसीने दिली आहे. मानसी, काय काय मागवलास?
बटर पनीर मसाला.
हां.
आज मंडे आहे म्हणून व्हेज.
हां.
Veg pulao with raita आणि नान.
veg pulao, नान. ओके, तर करूया आपण, खाऊया.
हो.
हा बघा हॉटेल, आमच्या हॉटेलच्या जवळच भेटलाय मस्त.
आणि
तर जेवण वगैरे आलोय, 10 वाजलेत आणि आज सर्व काय मनासारखा झालाय ना.
हो एकदम मस्त.
व्ह्यू बघायला मिळाला, बाईक जी इच्छा होती ती पण पूर्ण झाली आणि इंडियन फूड जो कधीपासून आम्ही शोधत होतो,
नुसा पेनिडामध्ये
सर्व काही इच्छा आज पूर्ण झाली आणि आजचा दिवस एकदम भारी वाटला आज. आणि आता आम्ही थोडा चालतोय, फुल तुडवलाय इंडियन फूड. <laughs> पनीरची भाजी, बिर्याणी थोडी राहिली ती पार्सल घेऊन आली बघा. तर चला करूया हा व्लॉग इथे एंड. कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जरी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon, bye bye, काळजी घ्या.
Bye bye, see you soon.